मुंबईच्या Lalbaug परिसरामध्ये सध्या Ganpati बाप्पांच्या आगमनाची लगबग सुरू आहे आणि हा संपूर्ण परिसर Ganesh भक्तांनी गजबजून गेलाय. वाजत गाजत dhol ताशांच्या गजरामध्ये बाप्पांच्या आगमनाचा सोहळा सध्या पार पडतोय आणि तोच अनुभवण्यासाठी तरुणाईनं या ठिकाणी एकच गर्दी केलेली आहे. या ठिकाणावरून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
Ganesh utsav आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला असून सध्या मुंबईकरांना वेध लागले आहे ते आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाचे. आपण सध्या Lalbaug परिसरात आहोत आणि तिथे आपण बघतोय की बाप्पाचे भव्य असे आगमन सोहळे पार पडत आहेत. जी मूर्ती आपण सध्या दृश्यांमध्ये बघतोय ती Shuklaji श्रीच्या महाराजाची आहे. अतिशय सुंदर अशी भव्य दिव्य अशी मूर्ती सध्या आपल्याला ती त्याच्या मंडपाकडे मार्गस्थ होताना दिसून येते. मुंबईच्या Lalbaug परिसराच्या आसपासच भव्य मूर्तींच्या विशाल अशा कार्यशाळा आहेत आणि तिथूनच बाप्पाच्या विशाल अशा मूर्ती त्यांच्या मंडपात मार्गस्थ होत असतात. आपण बघतोय की अतिशय वाजत गाजत dhol ताशाच्या गजरात ज्या बाप्पांच्या मिरवणुका आहेत, आगमन मिरवणुका या सध्या पार पडत आहेत. विशेष करून रविवार पकडून अशा मिरवणुकांचं आयोजन केलं जातं, जे जेणेकरून जे सार्वजनिक Ganpati मंडळांचे कार्यकर्ते असतात त्यांच्यासाठी हे सोयीचं होतं. एवढंच नव्हे तर वाहतुकीची समस्या टाळत देखील भव्य अशा मिरवणुका काढल्या जातात. Lalbaug परिसरात सध्या आपण आहोत आणि आपण बघतोय की संपूर्ण परिसर सध्या Ganesh भक्तांनी भरून गेलेला आहे. हजारोंच्या संख्येने Ganesh भक्त इथे जमले असून सगळे तरुणाईची संख्या मोठी आहे आणि सगळेच आपण बघतोय की बाप्पांची दृश्य आपल्या मोबाईल कॅमेरा चित्रित करताना दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मार्गेसह सचिन गाड, एबीपी.